कोल्हापुरात राजारामपुरी पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने मोबाईल चोरी करणाऱ्या दोन संशयितांना अटक करून त्यांच्याकडून 15,000 रुपये किमतीचा मोबाईल फोन आणि चोरीत वापरलेली डिस्कवर मोटरसायकल असा एकूण 65 हजारांचा मुद्देमाल हस्तगत केला. 27 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी शेंडा पार्क ते RK नगर रोडवर फिर्यादी व्यक्ती फोनवर बोलत पायी जात असताना मोटरसायकलवरून आलेल्या दोन अनोळखी युवकांनी त्यांचा मोबाईल हिसकावून पलायन केले होते. या प्रकरणी राजारामपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला होता. गुन्हा घडल्यानंतर गुन्हे शोध पथकाने घटनास्थळाची पाहणी करून तपास सुरू केला. गोपनीय बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार दोन संशयितांचा तपास करण्यात आला. पोलिसांनी त्यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी चोरी केल्याची कबुली दिली. ओप्पो A3 pro मॉडेलचा मोबाईल किंमत 15,000 रुपये, बजाज डिस्कवर मोटरसायकल अंदाजे किंमत 50,000 रुपये असे असून पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दोघांनाही ताब्यात घेऊन आवश्यक कायदेशीर कार्यवाही करण्यात आली आहे. ही कारवाई वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश होडकर, पोलीस उपनिरीक्षक सचिन चंदन, police head constable Krishnath Patil, police constable Sandeep Sawant, Nitish Bagdi तसेच गुन्हे शोध पथकातील पोलीस कर्मचारी आदींनी केले. या प्रकरणाचा पुढील तपास police head constable Dilip Patil हे करत आहेत.